राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना वाढतच चालल्या आहेत. नागपूरमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. नागपूर शहरातील दुर्गानगर परिसरातील कोराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली. पापा मडावी असं मयत वृद्धाचं नाव आहे. पापा मडावी हे शासकीय मुद्रणालयातून सेवानिवृत्त झाले होते. या परिसरात तीन वर्षापासून ते वास्तव्यास होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि मुलगी आहे. दोघेही खाजगी कंपनीत काम करतात, तर पत्नी गृहिणी आहे. मृत मडावी हे घरीच एकटेच होते. याचाच फायदा घेऊन चोराने घरात प्रवेश केला. त्यांनी चोराला विरोध केला असता चाकूने वार करून पळ काढला. त्यांची पत्नी दुपारी चार वाजेनंतर परतली असता घरात त्यांचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळला. त्यानंतर त्यांनी शेजाऱ्यांना सांगून पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कोराडी पोलीस ठाण्यात पोहोचल्यावर घराची पाहणी केली. मृतक आणि आरोपी यांच्यामध्ये झटापट झाल्याचं दिसून येत आहे. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता कपाटातील साहित्य फेकलेले दिसून आले. आरोपी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने आले असावेत. आरोपीचा अद्यापपर्यंत सुगावा लागला नसला तरी ते दरोड्याच्या उद्देशाने घरात शिरले. वृद्धाने प्रतिकार केल्याने हल्ला करत हत्या करण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास सुरू केला आहे.